राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. लहरी पावसाने शेतकऱ्यांना रखडविले. केवळ बावीस लाख हेक्टरवरती पेरण्या पूर्ण झालेल्या असून कापूस, मूग, उडीद, ज्वारीच्या पेरणीवरती प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहेत. मराठवाड्यामध्ये धुवाधार तर विदर्भ माघारला. हवामान अंदाज कशा प्रकारे राहील बघा. राज्यामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये रायगड, रत्नागिरी आणि पुणे घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून राज्यामधील पूर परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. कोकण किनारपट्टीला भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्राने उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती लहान होड्यांना समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. सोयाबीन चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, बियाण्यांचा दर मात्र अकरा हजार रुपयांवरती. उत्पादनाला दर नाही, मात्र बियाणे व खतांच्या दरवाढीने शेतकरी सापडले अडचणीमध्ये. पैसे कागद गोळा केले, मुदतवाढीने शेतकऱ्याचा जीव पडला भांड्यामध्ये. संत्र्यासह चार फळपिकांच्या विम्यासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना सहभागाचे आवाहन करण्यात आलेले आहे. मृगाचा कोल्हा लबाड ठरला, आता आद्रांचा उंदीर पाऊस घेऊन येणार का? अर्धा जून संपला तरी सुद्धा देऊळगाव राजा तालुक्यामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा. नाले बंधारे तलाव कोरडेच. मालेगाव तालुक्यामध्ये अद्याप सदतीस पॉईंट बारा टक्केच खरीप पेरणी पूर्ण झालेली आहे. मृग नक्षत्र गेले मध्यम, आद्रावर शेतकऱ्यांची नजर. पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली पाहिजे. पर्जन्य झाल्यानंतरच पेरणी करण्याचा कृषी विभागाचा सल्ला. सोलापूर जिल्ह्यामध्ये मृग आद्रा नक्षत्रामध्ये उरकते पेरणी. दीड लाख हेक्टरवरती खरीपाचा पेरा. सोयाबीन, उडीद, तूर, मका पेरणीला देण्यात येत आहे प्राधान्य. बीड अप्पर जिल्हाधिकाऱ्यांऐवजी एस डी ओ करणार चौकशी. शेतकरी अनुदान वाटपामधील घोटाळ्याचे प्रकरण, पाच पथके स्थापन. पंचनाम्यास विलंब भोवला. कृषी सहाय्यक अधिकारी ग्रामसेवकांना तहसीलदारांनी पाठवली नोटीस, सतरा जूनपर्यंत अहवाल द्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाने फिरवली पाठ, दुबार पेरणीचे संकट कायम. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. पेरण्या खोळंबल्या, खत बियाण्यांचा खर्च वाया जाण्याची होते भीती. फार्मर I D नसेल तरच फळपीक विम्याचा अर्ज नाकारला जाणार. जालना जिल्ह्यामधील फक्त बासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टेक पोर्टलवरती ओळखपत्रासाठी नोंदणी करण्यात आली. रामनगर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी होत आहे. कारण शासनाने कागदी घोडे न नाचवता तात्काळ पाझर तलाव दुरुस्त करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. येत्या आठ दिवसांमध्ये नुकसान भरपाई न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी वर्गामधून देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची विश्रांती. मूठ चाड्यावरती पेरण्या खोळंबल्या. आर्द्र नक्षत्रावरती भिस्त. जिल्ह्यामध्ये सरासरी साडेसहा लाख हेक्टरवरती खरीपाचे क्षेत्र.
डीबीटी नोंदणी न केल्याने अडकले निराधारांचे तब्बल अडतीस लाख रुपये. महसूलकडून उद्या तसेच परवा गृहभेट. सुमारे अडीच हजार लाभार्थ्यांची झाली आहे कोंडी. नुकसान पन्नास हजारांचे पण विमा मिळाला फक्त सहा हजार रुपयांचा. तटपुंजा विमा मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. विमा मिळवून देण्यासाठी लढा उभारणार कोण? उद्यापासून नागपूरसह विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पारा घटला, पेरणीसाठी अनुकूल होईल वातावरण. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये दरवाढ झालेली असून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले आहे. बियाण्यांच्या किमतीमध्ये झाली दुप्पट वाढ, तसेच शेतमालाचा कवडी मोलभाव. मान्सून आला खरा पण नुसतेच ढगाळ वातावरण. प्रादेशिक हवामान खात्याचा अंदाज चुकला. पालांदूर जिल्ह्यामध्ये पावसाची प्रतीक्षा कायम. पीक कर्जाचे सातशे साठ कोटी रुपयांचे उद्दिष्ट तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले असून तीनशे एकोणचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज वितरण करून सहकारी बँक यंदाही आघाडीवरती. चार पाच महिन्यांपासून अनुदानच मिळेना हो. वृद्ध, विधवा, दिव्यांग, निराधार यांच्या अनुदानासाठी वाढत आहे चक्रा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेने सिंचन, मागेल त्याला सौरपंप, वर्षभर पिके घेता येणार. ठिबक हवे की तुषार सिंचन, ऐंशी टक्क्यांपर्यंत अनुदान मिळणार. कशा प्रकारे आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना बघा. या योजनेच्या माध्यमातून दोन हेक्टरच्या आतील भूधारकांना पंचावन्न टक्के तर दोन हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र असलेल्या भूधारकाला पंचेचाळीस टक्के अनुदान दिले जाणार आहे. सदर योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. शेतामध्ये सिंचनाच्या सोयी निर्माण होतील. गोंदिया जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पस्तीस कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. जिल्हा बँकेची आघाडी कायम, तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचे उद्दिष्ट. रब्बी धान खरेदीचा सव्वा कोटीचा चुकारा शेतकऱ्यांना कधी मिळणार? नव्याण्णव शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा प्रतीक्षा, खरीपाचे नियोजन रखडले. सतत सुरू असलेल्या रिमझिम पावसाने शेतामध्ये तण वाढले. मशागतीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. लागवड खर्चामध्ये वाढ निश्चित. अमरवेल हे कांदा टोमॅटोवरती अटॅक करते. तिचे बी वीस वर्षापर्यंत जिवंत राहते. खोडाला वेढून रस शोषते. दर दिवसाला तीन चौरस सेंटीमीटर क्षेत्र व्यापत असते. वन्य प्राण्यांच्या उपद्रवाने शेतकरी झाले हैराण. आजरा तालुक्यातील चित्र. ऊस, केळी, नारळ पिकांचे मोठे नुकसान झालेले असून भरपाई कमीच. टेंभूच्या पाच टप्प्यांमध्ये त्र्याहत्तर हजार हेक्टरांवरती नंदनवन. कृष्णेचे पाणी दुष्काळाला वरदान. आतापर्यंत तीन हजार आठशे कोटींचा खर्च. प्रकल्प पुनर्तत्वासाठी जून दोन हजार पंचवीसची डेडलाईन. मृग नक्षत्राने निराशा केल्याने शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. देवडी बेलगंगा परिसरामध्ये शेतीची दुर्दशा. काही शेतकऱ्यांनी अंकुरलेल्या रोपावरती फिरवला रोटावेटर. अभयारण्यामध्ये पुरेसे रक्षकच नाही. वन्यजीव वनसंपदा जपायची तरी कुणी? पाल, लंगडा आंबा, गाठरिया वन्यजीव अभयारण्य रामभरोसे. अधिकारी व कर्मचाऱ्यांची एकतीस पदे रिक्त.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मदतीसाठी लागणार पाच पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी. वादळी वाऱ्यामुळे एक हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टरचे नुकसान झालेले असून शासनाकडे अहवाल सादर करण्यात आलेला आहे. पिंपळगाव रेणुकाई परिसरामध्ये पावसाची दडी, वन्य प्राण्यांचा धुमाकूळ. पिंपळगाव परिसरातील शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटीला. जालना जिल्ह्यामध्ये फक्त तीनच टक्के घरकुल पूर्ण झालेले असून पीएम आवास योजना सदुसष्ट हजार नऊशे अडुसष्ट घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण झालेले आहे. सात हजार आठशे पंधरा लाभार्थी पहिल्या हप्त्यापासून अजून सुद्धा वंचित आहे. सांगली जिल्ह्यामधील धरणे जूनमध्येच भरू लागली. मान्सूनचा परिणाम जत आटपाडी वगळता सर्वत्र पाऊस झाला. वारणा नदीच्या पातळीमध्ये वाढ झालेली असून पाच बंधारे पाण्याखाली गेलेले आहे. सौर ऊर्जा शेतीच्या बांधापर्यंत पोहोचेना, पैसे भरल्यानंतर बारा महिन्यांची होते प्रतीक्षा, शेतकरी पडले चिंतेमध्ये, वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज. नैसर्गिक आपत्तीच्या मदतीपासून पशुपालक वंचित, पशुधन ऑनलाईन नोंदीच्या अटीचा परिणाम, अट शिथिल करण्याची होते मागणी. कृषी दुकानदारांकडून शेतकऱ्यांची होते लूट, खते देण्यास नाकार, कासा येथील कृषी सेवा केंद्रांमधील घटना. मान्सूनने दिल्ली, काश्मीर, लद्दाखसह पंच्याण्णव टक्के देश व्यापला. कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये आज उद्या मुसळधारेचा अंदाज. सद्यस्थितीमध्ये पावसाचा जोर हा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा या भागामध्ये असून तेवीस आणि सव्वीस जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र इतर भागामधील पाऊस कमी झालेला आहे. राज्यामध्ये पुन्हा सव्वीस जूनपासून मान्सून सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जोरदार पावसामुळे शेतकरी धास्तावला. शेतामध्ये पाणी भरून राहिल्याने रोपे कुजण्याची भीती, पेरलेले महागडे बियाणे वाया जाण्याची भीती. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जूनमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून यंदाच्या वर्षी एक जून ते बावीस जून दरम्यान सरासरी सातशे एक पॉईंट सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील पावसाचा जोर ओसरला. पंचगंगेची पातळी दोन फुटांनी उतरली. वीस बंधारे अद्यापसुद्धा पाण्याखाली. गगनबावड्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला असून शहर जिल्ह्यासह धरण क्षेत्रामध्ये दिवसभर उघडझाप. सातारा जिल्ह्यामधील धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून कोयना, वीर, कन्हेरमधून विसर्ग सुरू आहे. लघु व मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेले असून वेण्णा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नमो किसान योजना म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा जून दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा हप्ता टप्प्याटप्प्याने वितरित केला जाईल व तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन हजार रुपये रक्कम खात्यामध्ये मिळेल, अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. राजस्थान, गुजरातमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून अनेक नद्यांना पूर आलेले आहे. दिल्ली गुजरात राष्ट्रीय महामार्गावरती साचले पाणी. धरण बांधून वीस वर्ष लोटली पण पाटाला एकदाच पाणी सोडले. पिपूर्णा धरण वीस वर्ष वापराविना, कोट्यावधी रुपये पाण्यामध्ये गेले. स्थानिकांनी घेतली आमदारांची भेट. कृषी विभागाचा नाचणी लागवडीवरती भर. दापोली दोन तीन संकरित जातीचे बियाणे उपलब्ध. यंत्रसामुग्रीमुळे भातशेतीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल.
शेतरस्ते होणार हमरस्ते, तीन ते चार मीटर रुंद करण्याचे आदेश, सातबारावरती होणार नोंद. जोरदार पाऊस पडेना, अकोला जिल्ह्यातील पाणी टंचाई कमी होईना. पावसाळ्यात सुद्धा खासगी विहिरीचे अधिग्रहण वाढले. पंचेचाळीस गावांमध्ये पासष्ट उपयोजनांची कामे सुरू. पावसाळ्यात सुद्धा पाणी टंचाईची तीव्रता वाढण्याचे सावट. अकोला जिल्ह्यामध्ये खासगी विहिरींच्या अधिग्रहणामध्ये होणार वाढ. रेशीम शेतकऱ्यांना एकशे अडुसष्ट चौकी केंद्राचा आधार. वाढलेल्या चौकी केंद्राच्या संख्येमुळे अंडीपुंज वाटपामध्ये मोठी वाढ. कोश उत्पादन चार हजार मॅट्रिक टनाच्या पुढे. युद्धाचा भडका, तेल खरेदीचा झपाटा. रशियाकडून कच्च्या तेलाच्या खरेदीमध्ये भारताकडून प्रचंड वाढ करण्यात आली. संघर्षामुळे कच्च्या तेलाच्या किमती भडकण्याची भीती वाढलेली असून महागाईसुद्धा वाढणार आहे. इराणसोबतच्या व्यापाराला बसणार मोठा फटका. व्यवस्था ओमर सरकारकडे तर सुरक्षा नायब राज्यपालांकडे. अमरनाथ यात्रेवरून नवा वाद, सरकार यात्रेकरूंच्या स्वागतासाठी सज्ज. दोन हजार चारशे सत्तर शाळांमध्ये वाजणार घंटा. पाच लाखांवर विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव. शिक्षणमंत्री, आमदार, खासदार करणार विद्यार्थ्यांचे स्वागत. पाठ्यपुस्तके, गणवेश सुद्धा मिळणार. देपूड शेतरस्ता पाण्यामध्ये, शेतकरी सापडले संकटामध्ये. देपूड चिंचखेडा शेत रस्त्याची विदारक स्थिती. डाळिंब दोनशे पन्नासच्या पुढेच, केसर पंधरा दिवसा अगोदरच दिसेनासा. फळांच्या बाजारामध्ये तेजी. जांभूळ चारशे रुपये किलो. अवकाळी पावसाचा फटका. दमदार पावसाने येवला तालुका टँकरमुक्त होण्याच्या उंबरठ्यावरती. सहा गावांमध्ये तीन टँकरने होतोय पाणी पुरवठा. लाखो रुपयांचा वाचला खर्च. सोलर पॅनल्सला वादळाचा तडाखा. आता नुकसान भरपाईची होते प्रतीक्षा. महावितरण विम्याच्या रकमेमधून होणार दुरुस्ती आणि आर्थिक मदत. मक्का बियाण्यामध्ये पाचशे कोटी रुपयांची लूट झालेली असून महेश चिवटे विक्री किंमत निश्चित करण्याची होते मागणी. पैसे आणि कागद गोळा केले, विम्याचे अर्ज हातामध्येच राहिले. फळपीक विमा उतरवण्यासाठी आता तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. इराणने अमेरिकेला दिली थेट धमकी. पूर्वीपेक्षा भयंकर हल्ले, विनाश पाहला. अमेरिका म्हणते तेवढ्यामध्येच ताकदीने प्रत्युत्तर दिले जाईल. युद्धामध्ये अनेक देश ओढले जाण्याची भीती. नाशिकला जोडणाऱ्या रस्त्यांचा होणार विकास. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी फडणवीस, गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. तिवसा परिसरामध्ये साठ हेक्टरवरील बियाणे उगवलेच नाही. तालुक्याला बोगस बियाण्यांचा फास. दिवसा पेरणी आणि रात्री शेतामध्ये रानडुकराचा हैदोस. लाख रुपयांचे नुकसान. दुबार पेरणीचे संकट कायम. कोबी, ढबू दोडका वधारला, शेवगा घसरला. डाळीसह खाद्यतेल दरामध्ये घट. तोतापुरी आवक वाढली. पशुपक्षी मोजा पण आकडेवारी सांगू नका. एकवीसवी पशुगणना, आकडेवारी सार्वजनिक न करण्याची सक्त सूचना. आशा स्वयंसेविकांसह गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य करा, विजयराणी पाटील यांची मागणी. अन्यथा संपावर जाण्याचा जिल्हा आशा वर्कर्स युनियनचा इशारा.
पेरलेल्या बियाण्यांचे भवितव्य धोक्यामध्ये, तृण कडधान्यापेक्षा कापूस तेलबियांची पेरणी अधिक. जालना जिल्ह्यामध्ये पावणे दोन लाख हेक्टरवरील पेरण्या धोक्यामध्ये, पावसाने दडी मारल्याने शेतकरी धास्तावले, दुबार पेरणीचे संकट कायम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.